आज आम्ही थोडेच काढलो, नाहीतर ना एका टायमाक असले पाच सहा टप तरी भरतात.
आता आता
तिको काका इलो हा, त्याची भाषा बघा,
ए छे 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 छे.
आता आता अशी अशी
असं पक पक राहता तो असे असलं तर सांग द्या काढू.
याच्याबरोबर बोलाक ना लय स्किल लागता.
हो दा हो दा.
काजीवाले.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आता रतांबे काढूक जातो, कारण पावसाने एवढं हे केलेलं आहे, म्हणजे धुमाकूळ घातलेला आहे, कंटिन्यू पाऊस होतो, त्याच्यामुळे रतांबे काढूक भेटले नाही. आणि हे काय म्हणतात ते रतांबे आणि आमचे काय आले लेट पिकले ना, त्याच्यामुळे मग ते आधी पण आमका रतांबे काढूक गावले नाही, कच्चे ते जास्त करून होते आणि पिके कमी होते. आणि आता असं झालं, पावसाची सुरुवात झाली आणि सगळे रतांबे पिकलेत, त्याच्यामुळे आम्ही आता जातो आता. कारण ना दोन दिवस झाले, काल आणि त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे दोन दिवस असं थोडा तापवता, त्याच्यामुळे मग आता म्हटलं थोडे रतांबे खाण्यापुरते तरी करूया, आगूळ वगैरे काढूया. तर हे आणि आई मागसून येतात, मी पुढे टब घेऊन चालतंय. तर आता रतांबे काढतलो, मग फोडतलो. हे फक्त दोन टपच आणलं ह्याच्यासाठी की म्हटलं म्हणजे सगळे काढून उगाचच आपले हे नको करूया, फोडून वगैरे काय म्हणतात ता काय म्हणतात ता खराब नको करूया, खराब. म्हणून मग काय म्हटलं थोडेसे दोन टपच काढून घेऊन जाऊया, मग ते फोडूया, sola सुकवूया, उन्हान तापवल्यान पुढे तर ठीक असा, नाही तर पावसात परत ह्या होताला. आणि ह्या बघा किती परत जंगल वाढला बघा, लय वाढला, हल्लीच मारलेला होता ना, तर पावसामुळे परत वाढला. ह्याचे काढू काय फणस बघा, लय लय उशिरा पिकतात, हे आताशी पिकक चालू झालेत, लय मोठे मोठे आहेत, पण हे रसाळ असंच हे नाहीत, काय म्हणतात ते कापे नाहीत कापे. हे आणि आई ले असत. आता खायचे हेच काढूया ना, एका ह्याच्यावरचे काढूया काय तर.
पण
हम्म फणस थोडेसे कुसले पिकले, घसरू काय हे आलं काढून घेऊन जाऊया ह्याच्यातले दोघांमध्ये.
केवढे मोठे होतात बघ.
आणि हे आम्ही हल्ली भाजी केलेलो, हे का काय म्हणतात शेव शेवग्याची, मग शेवळ शेवळ्याची भाजी,
शेवगो नय, शेवळ, शेवळा, शेवगो वेगळो.
पण तो फुललेलो असं शेवरो. तर हे वाले रतांबे आम्ही आता काढतलो. हे बघा पडन बघा काय झालं आता,
हम्म कसले थोडे
कुसले.
तिथून जोड.
काकी
तर आपल्या गावात हे काढूचेत मोठेला.
काय बारकी आहे का तिथं?
आमका काय झाडावर चढाक येत नाही. ह्याच्यावर एकदा लास्ट टाइमला मी बसलेलं, एवढंच चढा शकते मी आणि हे पण एवढंच चढू शकतात, त्याच्यावरती नाही जाऊ शकत. आणि होय आमका लगेच खंय गावात कोण काढून काढून भेटणारे कोण काढून देणारे कोण भेटत नाहीत, कारण सगळे बिझी असत. म्हणजे एक काका चढतो तेवढं माका माहिती असतं, भाई काका, पण ते पण आता कसं त्यांचं घराचं काम चालू आहे त्याच्यामुळे ते सध्या बिझी असत लय. मग अजून कोण काढून देणार नाही, मग स्वतः कसं हलवतं लागतं. जेवढे भेटतील तेवढे आपले.
बारीकच होत गो, मोठे नाही बरे.
बारीक होते.
धरले तर चल बरा.
हां, मी काठी घेऊन इले. ओय त्याची ना एकाची गक्का ना हे तुटलेली होती आणि मी ना अशी नॉर्मल अशी बांधलेली होती हैतीची.
ढकलेची गरज नाही हा.
मग
ते झोडून काढूची असते.
पण त्याची काठी वेगळी असते ना रतांबे झोडूची.
ते मडकूळ असतं, मडकूळ.
हां, कसले हो आता पडतले?
पडतले बघा सगळे पावसान हे झाले.
आ
मडकूळ चढणार आहे ती.
हम्म.
होय ना.
पडतात बघा ते पटापट.
हम्म. ओ my God,
झोडून काढूची असते.
वरती बघा कसले असत ते
तुमच्या गेल्या जर आलो तर सगळे पडतो.
वरती थोड्या वेळाने
सगळे काढूचे, एक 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 फांदी हे करून. वरती चढणारा माणूस कसं काढता ना, पूर्ण ए टू झेड रतांबो काढून टाकता.
पडतो बघ. काय गो हिरवे लावले नाही का तुम्ही?
आ होय होय, सगळे पिकले.
हिरवे नाही पडायचे.
आणि
टोकाक बघ काय धरले होते.
हम्म पण एवढ्या वरती कोण चढताला? ही काठी पोचली तर बरी.
तिथपर्यंत जाऊ खया, एकदम वर नाही जाणार,
बकले घालू वर जाऊन
मग
अर्ध्यापर्यंत जात.
आणि त्या पावसामुळे पावसामुळे रवला, पावसामुळे पावसामुळे समजलं ना, पावसा तुझ्यामुळे रवला.
काय रे यंदा आमका काढूच होते.
पाऊस ऐकता
हम्म यंदा मी ठरवलेले रतांबे काढायचे. आणि ह्योच जर आता परत कंटिन्यू पाऊस चालू झालो ना तर हे रतांबे काय करतात, डायरेक्ट नेऊन अक्के विकतात रतांबे.
बरेच जण विकतात आता पण.
हम्म बरेच जण आता विकतात, कारण हा पावसामुळे सगळे लोक घाबरलेत.
तीस पस्तीस रुपये किलो आहे.
किती?
तीस काय पस्तीस रुपये किलो.
तीस काय पस्तीस रुपये किलो रतांबे. यो
डायरेक्ट फॅक्टरी.
फॅक्टरीमध्ये नेऊन घालायचा. तर ही बघा, ही जी काठी घेतलेली होती तिचे दोन तुकडे झालेत आणि हे वरती चढले, कारण आधी काठी तोकडी पडाक लागली.
मोबाईल खाली ठेव.
तोकडी म्हणजे कमी पुडाक लागली.
आहे बघ किती आहे.
हम्म वरती पण जातलास,
बघताय जेवढा जमत तेवढं जाऊ.
जास्त वरती जाऊ नको.
अगं जाताय मी टोकात अगं.
हो उगाच काय पण काय.
मग त्या साईडच्या किती चढते.
हम्म हे बघा, यांनी कसरत चालू केल्याने या त्यांचा टॅलेंट दाखवतात.
ए बाळा आता
बस झाला हो, पावसामुळे थोडा ह्या झालेला,
पुरे पुरे माफ झाला.
काय
नाहीतर काय
तिथे पुढे जाऊ नको.
हुप हुप काय.
आमची पाय
बारकी काठी असते ना.
हीच देव काय मोडली आहे ती.
हा
थांबा, टप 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 टप.
दिसतोय मी
आ नाही दिसत हो तुम्ही,
पण त्याला असंच तरी आवाज येता काय
आवाज येता तुमचो, दिसत नाही पण तुम्ही फानी जातात ना.
नाही दिसत.
नाही.
रतांबे पडतात ते दिसतात काय?
रतांबे दिसते.
आणि हो, पाऊस पडलो त्याच्यामुळे मच्छर एवढे खातात ना, काय सांगू. नंतर असे पुढे येतले हातावरती मच्छरांचे घरात जाताना. आता नाही दिसतले ते, नंतर दिसले. आता हे बघा, गोप्रोवरती येऊन बसली. आता थांब पकडते. गोप्रोवरती रक्त खा गेलं काय गो, खरं गेला उडाली.
अरे वरती पण होत.
हे बघा माझ्या गालावरती असं.
बाबा सावकाश मग
हा हे बघा रत्तांबो.
एक नाही उरलं.
हम्म, पिकले सगळे ते.
पाऊस पडला.
ताजे रतांबे तेच घेतो आम्ही आता सध्या. हे वाले कुसके ते नाही येतलो, खराब झाले. हे बघा, हे असे ताजे दिसून येतात.
जाम ना
हे घे ताजे कॅच घे ताजे रतांबे
काय कॅची
सगळं ताजं
या
मागा येतलीच नाही कॅची.
हे येऊ
हा भारी.
<laughs> भारी. हे फटाफट निवडूया, कारण ना मच्छरी लय सोलतलेत हय आमका.
हम्म
मोठ्या काठी एकदम बांधून ठेवली का खालची ना ते ओढते.
कोणी होते ते
दोन हातान पटापट रतांबे निवडूक भेटतात.
होतो ना गं ते आवळून इकडे बसलो
टन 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 टन. काय ता
ते गोळी होती ती मिलाव काय रतांब्याची धर बा हा मी देतो नाही. हा हिता कसला बाणा सांग दोरी केल्या बाई.
दोरी ना ती दोरी सोडलो सोडलो आळून वापर.
मी खाली असे माझ्या डोक्यात पडशात. थांबा. हा झाली का कवांदून झालेली आहे. नंतर हे करूया. चला वाडा. हिरवे काढतो आई याच्यातले.
हिरवे नको असते ते काय चुकायचं नाही आता.
हम्म झालं, ह्यो टब भरलो.
एक टप भरलो,
हे वजा कसा खरा ह्या वजा घेवत नाही.
हम्म हय ते फुटलेत.
अजून असत ना निवडूचे. ए निवडूचे आहेत ना.
हा होय होय, ह्यो टब भरूचा.
ओके,
मच्छर खावच्या घरात
आज दोन टप पुरे ना, बाकीचे उद्या काढूया.
मच्छर लय हो, मच्छर चावतात हो लय.
एवढेच आधी होऊन देत करून मच्छर आता संध्याकाळची लय
हे बघा कसले
आजचो प्लॅन नाही होतो, अचानक पाऊस गेलो त्यामुळे आम्ही बाहेर पडलो,
अचानक ठरलो. हम्म
काढूया हातला थोडे
लेट झालो. हे बघ, हे आता पडले
पडले.
ताजे ताजेच घेतलो आम्ही.
आणि लाल भडकच सगळ्या.
आम्ही बरे चांगलेच घेतलो आम्ही, पण बारके बुडचे घेऊकच नाही घाणी.
येस, ह्याच्या आधीचे सगळे कुसले पावसामुळे,
इथलं म्हणजे पिकलेलं
आता काढलेलेच फक्त ताजे. आता पाऊस जर पडलो नाही ना चार पाच दिवस तर सगळे काढूक गावतले आणि कोकमा पण होतेली.
हा मस्त कोकमा पण करू.
कोकणात कोकण हात घालत लोकांका कोकण
अजून जर वरती गेला असते ना हे काढूक गावले असते,
आता अशी कोकमा लय महाग होतली, कारण बऱ्याच जणांका
कोणाकच नाही गावली पण
काढूकच नाही गावले.
काढूक भेटले नाही. आणि हे पण म्हणजे काय म्हणतो ते sola करूक भेटले नाही, कारण बऱ्याच लोकांनी आम्ही बघितलं विरणीवरती जाताना सगळे लोक गाडीवरसून डायरेक्ट अख्खे विकत होते.
हम्म, सगळे डायरेक्ट विकले.
त्याच्यामुळे ह्या टायमिंगला ना शेतकऱ्यांका लय ह्या झाला, काय म्हणतात त्या नुकसान झालेलं असा.
हम्म, आम्ही ठरवलेलं यावर्षी सगळी कोकमा करायची आणि पाऊस इलो लवकर, आमच्या प्लॅनची सगळी वाट.
आणि हा कोकमा करायची सगळ्याची. हम्म वाट लागली, काय करणार.
आता बघूया जेवढी करूक जमतील तेवढी करूया.
हम्म तेवढी करायची.
पाऊस गेलो तर करूया ना.
हम्म,
होय होय, पाऊस गेला तर करतो.
पावसाळी
झाले निवडून.
निवडून झाले.
आता काय करतं?
हे थोडे ह्या करते, ह्याच्यात येते.
अच्छा,
हो काय जरा खराब नसता.
जाऊन फोडूचे होते.
होय होय, हातावर फोडून टाकतो. उद्या तापला तर परत उद्या येऊया.
हम्म,
हम्म काजी पडलेली असतली आता. काजी एक नंबर लागतात.
त्या दिवशी किती काढलास काजी?
हम्म गर पण मस्त असता, असे ओल्या काजीसारखे सेम मस्त लागतात.
चला घराक जाऊया.
हो का
घेतलं
थांबा.
झालं तुला घट्ट झालं कापडी दिले का
हम्म हो
बरोबर?
मी घेऊ
हे मी घेतोय, तू काय घेतलं?
घेतलं
चला हाय इलस,
इलस इलो.
आज आम्ही थोडेच काढलो, नाहीतर ना एका टायमाक असले पाच सहा टप तरी भरतात.
हम्म. आणि प्रोफेशनल नाही होतो काढणार, त्याच्यामुळे सगळे रतांबे काढले गेले नाहीत.
हा आम्ही गेलो असतोय वर. काय झाला वरती गेलोय पण ती काठी साथ द्यायना, एका मडकूळ लागता.
लय मोडाक लागली.
गकला ना गका पाच सहा वेळा तरी सुटली, त्यामुळे मग कंटाळा येलो, खाली येईल. चला आता घरात जाऊया, त्याच्यानंतर ही फोडतली. रतांबे फोडूक सुरुवात झाली आहे कोकम,
हाताबरोबरच फोडून घेतो, कारण उद्या परत काढू झाले तर परत ते रवतलेच.
आणि उद्या परत पाऊस इलो तर ह्या रवतला.
हा ह्या रवताला
रतांब्यांका ना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असत. सावंतवाडी त्या साईडला बिरडा काहीतरी बोलतात.
भेडा.
हां, आमच्याकडे रतांबे बोलतात,
हम्म
कोकम म्हणतात, सगळेजण कोकम बोलतात.
हम्म.
बाकी
आणि हे जे रतांब्यातसून आपण असे फोडतो ना, तर त्याच्यामुळे ना हे होता, काय म्हणतात असा जाड झाल्यासारख्या काय असं काय म्हणतात, वात काहीतरी येतं ना.
हम्म ॲसिड असतं ना त्या आंबट.
हम्म. होय होय तो घेतलाय.
आई काय होत आता रतांबे फोडून?
बोट सुचतात मला.
हे ना ते वात होता, बोटा सुजतात.
वात होता रे. वात
बोटा सुचलं.
हम्म
हे कपडे असं
हम्म पाऊस नाही आता.
आधी सगळे चुलीकडचे
पावसामुळे कपडे पण सुकत नाही किती दिवसाचे.
हम्म
आणि कसं माहिती आहे, पाऊस पंधरा मिनिटं लागतलो, अर्धा तास जातलो, परत पंधरा मिनिटं लागतलो, असं चालूच असतं.
थांबवायचं लागतं फोडू. अरे घरातून येतोय फोडूकला.
हम्म
आज व्याज कमी आड्या बघ लकलकता.
आज कमी आहे, एक पण ढग नाही बघा.
चार दिवस जायत ना आमचं सोलं.
तिकडे हत एक दोन बारकी बारकी, पण खूप कमी आहे.
होय रे, चार दिवस जायत तर सोलाच
होय होय चहा मस्त आहे की sola सुद्धा होतं.
चार दिवस गेलो तर मजाच होईल.
येतोय घरात येते आज.
हे बघा, आणि ही sola.
अरे आमका वाटलं तू मुंबईत गेलं की काय.
अरे मुंबईत गेला.
अरे
कॅन्सल झाली तिकीट.
अरे वा, बरा आला, बरा झाला,
पुढच्या रविवारी जाणार.
आईला,
सगळ्यांची का तुझी कशी का
सगळ्यांनी कॅन्सल म्हणजे आम्हीच केलं.
बरा झाला.
अरे वा, रतांब्याचा धंदो पुष्पा.
हेनी ना मुंबईतून रत इलियास आणि रतांब्याचा धंदो भारीच करतात.
कॅन्सल केलास काढलेली हे काढलेली केलास कॅन्सल.
डायरेक्ट विकतात फॅक्टरीत नेऊन.
हम्म, डायरेक्ट विकतात हे, असे फोडत नाहीत.
लोकांका मिळत नाही, लोकांका मिळत नाही.
हम्म
ठीक अरे अरे
पुष्पा.
पुष्पा
हा.
भारी असं रे.
भारी. ताच मी म्हणतोय काका आता गेलो, हे कसे गेले नाही,
आणि हे बोलतात माका की हा मुंबईत पोहोचली पण
असं काय तू मुंबईत गेली
मुंबईत जातात.
ट्रेन मध्ये असले म्हणून सांगत होते.
नाही.
<laughs>
उडूक भरलं तर घरात काय
<laughs> तुम्ही नको हात घालू, नको नको
ते का
तुझे सुचतील.
नको. तुम्ही जा आग तोपर्यंत आग घालून ठेवा दादा, सोडा नको आता घालू, ठेवा थांबा.
आग घालतो. थांब थांब बघ, थांब बघते तरी.
मारामारी मारामारी करा.
नाही नाही बरे वाटत.
<laughs> तुमका काय फुटेज हव्या हा
<laughs> तुझो व्हिडिओ हा, तुका गावतलो फुटेज.
म्हणून का आला मारामारी करा बोलता ते.
पडूक काय चार पडणार, चार पडते.
किती वेळ लागत हे फोडू?
ऐ हैसं गुंगुंग करूक तू यावर
काय माहिती, बसलो ते एका तासात होतील होय ना.
होय.
तू पडतं
आणि समजा चुकान उद्या पाऊस पडलो,
नाही पडत तो. हे बघ हडे बघ, तडे बघ, सूर्य बघ देखवता.
<laughs>
सूर्य आज दिसत, सकाळी आज सारखं भरलो तर
पाऊस पडलो ना तर फक्त आगूळ तरी भेटला काय.
आम्ही आम्ही ती ह्या करतलो मग तव्यावर भाजतलो.
आम्ही नाही काय करतात माहिती आहे, धर्मात ठेवायचं आणि मीठ टाकायचं, जशाक तशी रवतात.
<laughs> हां
हा
हां ही असली sola आणि सुकला तापला का ती सुकवायची अशी बस.
हां का बघ काय त्याचा काय चालला बघ.
हम्म.
ऐकलं ड्रमात मिठात ठेवतात घालून अख्खी sola असली ही शिवाय सांगतात.
ओके, तशीच रवतात मग
ह्याच्यात बी नसतं गो बी बा
अशी बाय सांगतात.
वेगवेगळे बिये असत, थोडे लाल पांढरे, लाल पांढरे.
आया मरण मीठ
हम्म. काय झालं, पावसाचं पाणी गेला त्यामुळे पांढरे झाले वाटतं.
<laughs>
नाहीत पिकलेली पाणी जाऊ हिरवी.
नाही असे असतात बिये, असं नाही की सगळेच लाल असतात.
ओके.
हा ती बारकी तडेची आमची बघ ती रक्तासार आगुळच लाल लाल
हम्म. एकदम लाल भडक.
हम्म.
रक्तावर ढिकासार आगूळ.
पाठी काय चालला बघ त्याचा.
लाडू ए लाडू
ए लाडू हल्ली लई फिराक लागलो हा खय खय.
आणि भाजी काय ती सांग. काय रे काय गो मग आज भाजी काय दुपारी काय?
लय फिरता, सगळी दुनिया घेता आजकाल. आज काय करायचं जेवण? सगळ्या महिलांका प्रश्न येत असता, आज जेवण काय बनवायचं, दररोजचो प्रश्न ह्यो असता.
बाप बापियांची मजा असता रे, पुरुषांची आयता गावता काय होत ना पुढ्यात पडतो की ना.
होय तर.
सांगतो कोणाक तू
नाही
<laughs>
जे काय आयताच गावता.
तुका सांगतोय. अरे तुमका मेले नु बापियांचा सांगतोय डुकरांना. ये
हा
येवा
खंय गेल्लो
अरे लता दीदी
लता दिदी म्हणता, लता दिदी म्हणता गो तुका बाय, काकी बिकी काय म्हणतच नाही.
मोठी सुट्टी घेऊन इली हा.
हो अमोल काका
तू बो तू बो बोको काय करता बो पाठी.
आज तापलं बरं ना.
अमोल काका,
हे बचार आता हाडलो बघूया खाक तरी sola.
अमोल काका म्हणतास माका.
ते बघा मी एवढे एवढे हात काल आणलं
अमोल अमोल काका
गप.
हा
यांचा एज काय ते सांगा तुम्ही,
आणि फोडले. सकाळी पाऊस लागल्यावर म्हटलं आता टाकून देते, बघलं तर तापला पडलं.
आता
गेस करा.
हे बघा लता दीदी इली होत.
इरडभर मस्त होता बघ खरान सुटला. ऐकलेलं तू
मग आणले थोडेसे, म्हटलं सुकले तर सुकले.
मला असे हे बारीक
हो खाऊ तरी.
केला sola.
खाक तरी काय गो
ओ तो मोबाईल उचल बसतील
हम्म.
कशाक ना जाते ती कुळीत कुळीत देऊ येते दळू.
खाता खाली भाजलं काय
sola केलं.
कोकमा बाबा काल फोडलं ते आज पाऊस लागल्यावर टाकून देत होते.
आवळली आवळली आज भरा तापला सकाळी दुपारपासून मस्तच तापवलं गो.
हा हो कुळीत घातले ते
कधी
हे का
गावा आता काय झाली
गाव गाता गजाली गाव गाता गजाली.
बरे भाजलं रे परत कधी ते गेल्या
हे खाऊ को असे खातात ना असे.
जुने बाई ते
हा हे भारी लागतात.
होय ना बरे भाजलं.
गेल्या वर्षी ठेवून गेले ते होते ना दोन एक पाहिले.
किती दिवस सुट्टी आहे गे?
बघूया बाबा, आता सात तारखेच्या मनानं जाईन, दहा तारखेक जाईन,
वा
एक भाजी काढूक जाऊया खायची तरी जंगलात.
तसं काय नक्की तर नाही. भाजी आता तुका रोवली कसली इली
गवली नाही
इलिया
होय गो.
इली नाही
एक काढलो आम्ही काल शेवळ्याची.
काय गो भाजी इली आता अजून रुजलीच नाही बाबा.
काय नाही टाळकुळा पण खाल्लं फोडशीची भाजी नाही मी इले फिरांसोबत
फोडशी बघूया, फोडशी काहीतरी.
खडं गेलो
होय. <laughs> हे बघा दोघ जण खेळतात आमचे बोके, तो कालू आणि तो लाडू.
कल तुमच्या नाळ्यापासून संध्याकाळी नाळ्या होता तुम्ही ना ऐकलेलं काल मगडी गेलेलं बिटके नानाच्या नाही गावले आज येईल
आता बघा
काय ना
रायत्यासाठी
नाही गावले.
आहेत ना.
काय नाही असं
पहिले दोन दिवस ना ह्यो पळायचो, आता त्याच्यावरच खेळता.
हो उतरून काढला.
कुठे हो?
ए लालू टुम.
नाही नाही जाऊच्या तू सोलू कुठं फोडू कुठं जायचं.
गट्टी जमली आता दोघांची.
बाई त्याच्या मागच्या मागच्या भेटी काढ तसं बरं होती नाळीची पातळ होता कोका.
आता आता
पिको काका इलो हा, त्याची भाषा बघा.
ए चे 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 चे
आता आता असे असे
असं पक पक राहता तो असे असलं तर सांगते काढू.
याच्याबरोबर बोलाक ना लय स्किल लागता.
हो दा हो दा.
काजीवाल्याचं सांगता,
हा
हा हा.
काजीवाल्याकडे तरी म्हणजे नेरकरांकडे.
असो तो असो पक पक राहतलो अरे तमे काढू.
हा ओके.
मुंबईत राजीनामा दिले ना.
<laughs>
मच्छर खाऊक लागले.
अगो तुकडे खळ्यात घ्यायचे पाटल्याला मच्छर नाही.
पिको काका बोलू शकत नाही, पण बाकीची सगळी कामं करता, शेती बिती सगळा.
असे असे ना असे असे आमका याक नाही
हं, खाऊक नाही.
<laughs> हम गरीब आहे. <laughs> आई बघ कशी सांगता.
असं तसे सगळे इतकी झाडं इतकी झाडं आहेत तशी वीस रुपये
वीस रुपयान काय ऐकूचा,
असे असे झाडणार
तो पण नाही तो पण नाही तो
त्याच्यापेक्षा आम्ही sola
लोक पाचशे.
पण नाही येणार ते काय इलो फिरान नाही येणार.
करूचो.
हे असे असे झाडणार लोक इतके आमका काय.
पाचशे रुपये झाडणार हो.
हो अधिक घेता असतात गो, अधिक घेता असे असे झाडणार.
चल येते ठेवून येते पिठी देऊन येते दोघ.
हम्म.
मला नाही
मग आता लवकर तरी जाऊन हाणायचे होते मला.
नाहीच हाडूचे होते, हाडूचेच नाही होते, ताप लावून आता गेलो कंटाळा.
या काय ता बघा सर्कशीतलो बोको.
तर बघ
अरे चल बाहेर, काय करता तर करता. अरे लाडवा, हाय हॅलो, बाहेर येऊचा
खडे गेलो काय हा ए पिके
ये बघ. आय अरे बाहेर काढतोय तुका तर माका बोचत. अरे बाहेर उघडतोय तुका या,
ए पिके खडे गेलो
ये बाहेर, ये बाहेर ये, लवकर ये. अरे हे माकाच मारता रे, रव भूतूत.
हा हा
माका वाटतं एक तास नाही दोन तास लागतील. चला मी बसतोय, पटापट सगळे उडवून टाकूया.
सकाळ लागलो होतो आता सांगा येते कुळीत टाकून येते होता घालून अगोदर ये बाहेर त्याचा माणूस बघ अगोदर तो कलर बघू पायी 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 हो तसे हातात घे.
कोणती येणार होती काय बोलतं बघूया. लता दिदी इले तर पटापट काम होईल, तोपर्यंत आम्ही फोडतो. चला यादर कॅमेरा ठेव. तर एक तास झालो हा, आणि एवढेच कमी झाले बघा, लय वेळ लागतो. तर पावसामुळे हे पांढरे पांढरे झाले.
संपवायचे सगळे.
किती वेळ लागतो?
काय माहिती किती पण लागायचे.
आजच्या पूर्ण करायचे.
तर कोकमापासून ना ही sola बनतात, त्याच्यानंतर ह्याच्यापासून आगळ बनता.
तू.
हे बिये जे हत ते पण उपयोगात येतात. आणि जे हिरवे असतात रतांबे तर ते फोडून त्याचो दोडो केलो जातात, ते सुकवले जातात. तर खूप सारे उपयोग असत फळापासून. फळापासून ते बियापर्यंत सगळे उपयोग आहेत. तर या कंप्लीट करूया, किती वेळ लागतं बघूया. तर मित्रांनो रात्रीचे आठ वाजले आहेत आणि हे बघा एवढे अजून फोडूचे आहेत.
आणि मी बोलले एक तासात होतले.
हां, या बोललेला एका तासात होतेले, दोन तास झाले तरी पण जायत नाहीत.
किती वाजता आपण हे केलं?
ही बघा एवढी sola गावली. किती वाजता? साडेसहाच्या आसपास तरी होतं.
हा
हम्म. तरी अजून बघा पंधरा वीस मिनिटं तरी लागतील वाटतं. बघूया आता.
मंडळीनू वाजले आठ तेरा झाले आहेत. माका वाटलं एक तासात जाताला, लय उशीर झाला आणि बसान बसान कमरेचा भेंडा पण झाला. तर हे सोलून झाले असत. आता ह्याच्यात काय करायचा, हे एका टपात म्हणजे असे जे भोगदे असतात त्या टपात घालायचे आणि त्याच्यावर ते मीठ टाकून ठेवायचा, म्हणजे कसं तो आगळ खाली पडतलो. आणि ही जी sola असतात ती सुकत घालायची. ही मस्तपैकी दोन तीन निमरा सुकली काय नंतर ही त्या आगळात हे करायची, डीप करायची म्हणजे बुडवायची आणि बाहेर करायची. अशी दोनदा हे करूची, दोनदा काय तीनदा अशी काहीतरी करतात, सुकत घालतात. मग ती नंतर sola एकदम रेडी होतात. आणि आगूळ पण कसं एकदम जाड जाड मस्त होतं, नाहीतर एकदम असं पातळ होतं. जे sola आतमध्ये घालतो त्याच्यानंतर आगूळ असं मस्त की जाड असं राहता. तर हय संपवूया आता, जेवण करूक जावचा. आईने केल्याने असाला तरी पण आता बघूया काय राहला काय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलो तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.